नमस्कार बातमी जनते कर्णधार न्यूज अरे अपना महाराष्ट्र महाराष्ट्र शांतता लडका भाऊ ताई मी एक मिनिटात सांगतो आपल्या दलित पीडित शोषित वंचितासाठी लढणाऱ्या आणि आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आणि आपली व्यथा उद्धव ठाकरे साहेबांच्या माध्यमातून सरकारचं नाक दाबण्यासाठी आज या ठिकाणी सुषमाताई उपस्थित आहेत मी बालाजी पाटील चाकूरकर या प्रशिक्षणार्थ्यांचं राज्याचं नेतृत्व करतो हे अमरावतीहून आमचे प्रकाशदादा साबळे येत नाही आम्ही तुमचे खूप फॅन आहोत आपण त्यामुळे आपल्या निवडणुकीच्या अगोदर ही लाडक्या भावासाठी योजना आणली होती आणि या लाडक्या भावाला आता दोन महिने झाले रोजगार आता प्रशिक्षण संपूर्ण वेळ झालाय त्यामुळं यांना रोजगार कायमस्वरूपी भेटला पाहिजे आणि यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे यासाठी अधिवेशन काळापासून आम्ही सहावा दिवस आहे आज नऊ तारखेला चॉकलेट मोर्चा काढला चॉकलेट दिला आम्हाला प्रशिक्षणाच्या माध्यमातून कायम रोजगार देण्याचं आणि निवडणुकीमध्ये दे जिंकले आणि निवडणुकीमध्ये जिंकल्यानंतर त्यांनी सत्ता हस्तगत केली सत्ता हस्तगत केल्यानंतर रश्यातल्या युवकाला आणि युवतीला वऱ्यावर सोडून दिलंय त्यामुळे मी परवाला उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा भवनामध्ये भास्करराव जाधव जाधव साहेबांच्या माध्यमातून मी भेटलो आणि त्यांनी पण आपला प्रश्न उपस्थित करतो असं आश्वासन दिलं पण अद्याप काय प्रश्न उपस्थित केला हे आमच्या कानापर्यंत आलेलं नाही तर सुषमाताई तुम्ही तळागाळातल्या लोकांचं नेतृत्व करता हे ने सगळी गोरगरीबाची लेकर हे वंचिताची लेकर त्यामुळं या करजवंताला कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे याकरिता आपण त्यांना आश्वासित करा आणि यांचा आवाज बुलंद करा अशा प्रकारची विनंती करतोय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार आणि मानधनात दुप्पट वाढ झाली पाहिजे या मागणी करता आपण सगळे एकत्र जमलेले आहात मला एकाच वेळेला आपल्या सगळ्यांच्या बद्दल आपार आदर आणि सहानुभूती आहे आदर यासाठी की तुम्ही सगळी शिकलेली आहात सहानुभूती यासाठी की तुम्ही मुख्यमंत्र्यांवर विश्वास कसा ठेवू शकता <laughs> अरे त्या लक्षात घ्या त्या एका लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे किती योजनांवरती परिणाम झाला हे समजून घ्या सारथी बार्टी महाज्योती या सगळ्या योजनांच्या फेलोशिप तशाच पडून आहेत सामाजिक न्याय विभागाचा सगळा निधी तिकडे वळवला जातोय सामाजिक न्याय मंत्र्यालाच त्याची खबर नाही अर्थात त्याला बी तसंच आता ह्या सगळ्यांमध्ये त्यांनी नव चॉकलेट दाखवलं त्यांनी त्यांची इलेक्शनची पोळी भाजून घेतली आता इलेक्शन झालं सत्ता मिळाली आता सत्ता मिळाल्यावर गरज सरो वैद्यवर ते बघायला तयार नाही दादा हो हे सगळं गाजर आहे आपण लढताय ही चांगली गोष्ट आहे मात्र सरकार याकडे किती लक्ष देईल याबद्दल शंका आहे पण तरी सुद्धा आपला विषय मला जेवढा शक्य आहे तेवढा मुख्य प्रवाहामध्ये मांडण्याचा आणि यावर काही तोडगा निघतो का या संबंधाने विचार करण्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्नशील असेल फक्त हे सगळं चालू असताना तुम्ही उंडी पोरं आहात तुम्ही आई तुमच्या आईबापांचं भविष्य आहात तुमच्या आईबापांनी प्रचंड खत्ता खाऊन कष्ट करून तुम्हाला शिकवलेलं आहे त्यामुळे कुठल्याही हुल्लडबाजीमध्ये कुठल्याही भावनिक आवेशामध्ये कुठल्याही पद्धतीने सरकारला धडा शिकवण्याच्या नादात तुमच्याकडून चुकीचं पाऊल उचललं जाता कामा नये तुमच्याकडून चूक होता कामा नये तुम्ही या सगळ्या संबंधाने अत्यंत सामंजस्याने हे आंदोलन पुढे नेलं पाहिजे राहिला प्रश्न हे आंदोलन ज्यांच्या निमित्ताने उभं राहिलं हे बालाजी पाटील चाकूर म्हणजे शिवाशेजारचे आहेत अनेक वेळा त्यांनी कष्टकऱ्यांचे आणि अशा सगळ्या गरजू लोकांचे प्रश्न उचललेले आहेत हाताळलेले आहेत त्यांनाही आंदोलनाचा तो अभ्यास आहे आज अधिवेशनाचा कदाचित शेवटचा दिवस आहे आता उद्या शनिवार त्यामुळे ते काय आता आता त्यांचा पिकनिक पण सुरू होईल आता उद्या महल वगैरे एरियामध्ये जाऊन शॉपिंग करणं मजा करणं थोडं सावजीवर ताव मारणं असं सगळं सुरू होईल तुमच्या प्रश्नांकडे ते किती लक्ष देतील कठीण आहे पण तरीही आता आपण जी ताकद दाखवलेली आहे ही ताकद जर त्यांनी ऐकलं नाही तर आपण पुन्हा एकदा काय फेब्रुवारी काही फार लांब नाही पुन्हा बजेट सुरू होतं बजेटचं अधिवेशन तेव्हा आपण पुन्हा आझाद मैदानावर बसायला त्यांच्या सोबत असू आणि तुमची बहीण तुमच्या सोबत असेल सुषमाताई अपने खूब खूब आभार धन्यवाद यस सर थैंक यू यस सर थैंक यू हेलो हलो सर्वप्रथम